महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कराल?
अ, मनोगत याच्यासाठी व्यक्त करणार आहे की सुमिताताईंनी जे शिबिर ठेवलं आहे, मनोगत यासाठी व्यक्त करणार आहे की सुमिताताईंनी जे शिबिर ठेवलं इथे, तर त्यासाठी मी मनोगत करणार आहे. मी ज्योती जैन आहे आणि ताईंनी जे शिबिर ठेवलं आहे तर ते सगळ्या गरिबांसाठी आणि अ, त्यांनी शिबिरामध्ये डोळे तपासणी, शुगर तपासणी, कोलेस्ट्रॉल, चष्म्याची अ, तपासणी वगैरे आणि चष्मे पण फ्री देणार आहे सर. सर ताईंनी जे अ, शिबिर ठेवलं आहे, तर हे शिबिरामध्ये सगळे आम्ही जितके गरीब लोक आहेत आणि लांब लांबून पण आलेलो आहेत, कोणी पौरावरून आलं, कोणी सिडको बस स्टँडवरून आलं, कोणी चिकलठाणा, मुकुंदवाडी आणि अ, इतर पण जवळपासचे लोक आले. सर, ह्या शिबिरामुळे खूप आम्हा लोकांना, गरीब लोकांना फायदा झाला, कारण की बाहेर जर तपासणी करायला गेलं तर दोनशे ते पाचशे रुपये ज- डोळ्याची तपासणी इथे ती फ्रीमध्ये होते आणि शुगरची पण दीडशे रुपयाची तपासणी ती पण फ्रीमध्ये होते सर. कोलेस्ट्रॉलची पण पाचशे रुपयाचीच तपासणी, हजार रुपयाची. तर ताईंनी जे शिबिराचं ठेवलं आहे आयोजन ना, तर ते शिबिर इतकं छान झालं आहे की आम्हाला आमचं.
काय वाटतं, असे शिबिर वारंवार आयोजित करण्याला करता आले पाहिजे?
हो सर, असे शिबिर वारंवार आयोजित केले पाहिजे, कारण की जे गरीब लोक आहेत अत्यंत, त्यांना या शिबिरांचा फायदा जसा आज आम्ही घेतला आहे तसं त्यांना पण घेता आला पाहिजे.
काय वाटतं, पुढचं शिबिर कशाचं आयोजित करण्यात आलं पाहिजे?
अं, आता पुढचे शिबिर सर अं, शरीराचं जे पूर्ण आपल्या अवयव असतं त्याच्यासाठी आयोजित करू, चेकअपसाठी सर.
चेकअप आहे. ओके, आपलं नाव?
माझा ज्योती जैन सर. धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
आज आपल्यातर्फे आरोग्य कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगाल, काय माहिती द्याल?
आपण अ, दरवर्षी हे अ, कार्यक्रम घेतो. महावीर अ, जयंती, हनुमान जयंती आणि अ, श्री रामनवमी ह्या अ, चा ताळमेळ सगळ्यांचा सगळा अ, समन्वय धरून आपण अ, एक मेडिकल कॅम्प घेत असतो. आता ह्या वर्षी आपल्याला महावीर हॉस्पिटल यांनी खूप छान प्रकारे अ, सहकार्य केलेलं आहे. अ, त्याच्यात त्यांनी आपल्याला दिलेलं आहे अ, डोळ्याचं चेकअप, डोळ्याचं ऑपरेशन, मोतीबिंदूचं ऑपरेशन, बोन्सचं चेकअप, अ, अजून बी पी शुगरचं चेकअप, याच्या म्हणजे भरपूर चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्याला सहकार्य केले आणि चांगल्या अ, प्रकारे आपल्याला त्याच्यात प्रतिसाद पण भेटला आहे. भरपूर महिला, पुरुष त्यांनी शुगर पण चेक करायला सकाळी लवकर आले अनुशापोटी, की त्यांनी जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नंबर आपण चष्मा पण त्यांना अवेलेबल करून देणार. नुसते डोळे चेकअप करून नाही तर त्यांचा जो पण नंबर असेल त्या नंबरचा आपण त्यांना चष्मा पण अवेलेबल करून देणार आहे. काही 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 वर्ग गरीब असतो, ते चष्मा अवेलेबल नाही करू शकत, की नंबर घेऊन जातात पण काही कारणास्तव ते चष्मा पण नाही घेऊ शकत. तर आपण दोन दिवसानंतर त्यांना चष्मा पण अवेलेबल करून देणार आहे. आणि ज्यांचा नंबर ज्यांना मोतीबिंदू आलेला आहे त्यांचं ऑपरेशन पण आपण महावीर हॉस्पिटलमध्ये करण्यात येणार.
मॅडम, मोतीबिंदू ज्यांच्या ज्यांचं हे डिटेक्ट होईल त्यांच्यासाठी तो जो खर्च येईल त्याचं काय?
येस, तो खर्च येईल आपल्याला. या महावीर हॉस्पिटलमध्ये जर त्यांनी केलं तर जे पेबल आहे त्यांना पाच हजार रुपये खर्च राहणार आणि जे पेबल नाही त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमधनं आपण यो योजना केलेली आहे की आपण तिथून
आतापर्यंत किती जणांचे चेकअप झालं आहे?
आता सकाळपासून एक पन्नास साठ जणांचे तरी झाले.
काय वाटतं, कसा रिस्पॉन्स राहिला?
रिस्पॉन्स खूप छान भेटला सकाळपासून. म्हणजे डॉक्टर लोकच कन्फ्यूज झाले होते, आता इतक्या लोकांना कसं हँडल करायचं. थोडा गोंधळ पण झाला, पण सगळ्यांच्या सहकार्यामुळे आता थोडा व्यवस्थित झाला. आता ललिता.
नागरिकांना काय आव्हान करेल?
नागरिकांना आव्हान हेच करणार की तुम्ही आवर्जून या. आणि नागरिकांना आव्हान करण्यापेक्षा नागरिकच वाट बघत होते आमच्या कॅम्पचं, की माझ्याकडे ऑलरेडी एक पंधरा जणांची लिस्ट आली की मॅडम आमचा मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे, तुमचा कॅम्प कधी आम्हाला आवर्जून सांगा. साहेबांना सारखे फोन येत होते, तर मग साहेब म्हणे मॅडम आपण करून टाकू हा कॅम्प, की जे खर्च करू शकत नाही आपण त्यांना पण म्हणजे आपण दुसरीकडनं करून देणार आहे.
महावीर हॉस्पिटल बरोबर आपण संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम राबवत आहे. महावीर हॉस्पिटलचं आपल्याला सहकार्य कसं राहिलं?
शंभर टक्के भेटलं त्यांचं. आणि त्यांना आम्ही जेव्हा त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी शंभर टक्के आम्हाला प्रतिसाद दिला, दादांनी, ताईंनी, म्हणजे सगळ्या टीम आमच्याजवळ एकदम फास्टमध्ये आली. आणि त्यांनी म्हणे काळजी नका करू, आमच्याकडे बोन्सचा काहीच हे नव्हतं की बोन्स चेकअप पण करू. तर म्हणे मॅडम आम्ही बोन्स चेकअपचं पण मशीन देतो, तो ई सी जीचं पण मशीन दिलं त्यांनी, बोन चेकअपचं पण दिलं, डोळ्यांचं पण दिलं. म्हणजे अपेक्षापेक्षा जास्त त्यांनी आम्हाला मदत केली.
आपण काही मेडिसिन पण नागरिकांना पुरवणार आहात का?
मेडिसिन पुरवणार होतो पण आम्हाला मेडिसिनचं नियोजन पाहिजे तसं नाही झालं. म्हणजे ठरवलं होतं आम्ही, पण सहकार्य पाहिजे तेवढं नाही भेटलं आपल्याला. आम्ही पुढच्या कॅम्पमध्ये मेडिसिनला जास्त प्राधान्य देणार आहे.
धन्यवाद मॅडम, तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा.
धन्यवाद खूप खूप.